नमस्कार, मी विशाल परदेशी, बाप्पा मोरयामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आपल्या बाप्पांच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राज्याचे मंत्री छगन भुजबळ आपल्यासोबत आहेत. खरं तर सुरुवात ही राजकारणाच्या प्रश्नाने झाली पाहिजे, पण कलेचा अधिपती या ठिकाणी स्थापित आहे आणि अर्थात स्वतः छगन भुजबळ हे कलेचे उपासक देखील आहेत. म्हणून पहिला प्रश्न खरं या मुलाखतीतला, या गणपती उत्सवाच्या निमित्ताने असं देखील कळतंय की रंगभूमी, चित्रपट याच्याशी तुमचं अत्यंत जवळचं नातं राहिलेलं आहे. ते नेमकं काय, त्याबद्दलचे किस्से प्रसंग काय?
आणि मी एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूलला असतानासुद्धा इंटर स्कूल ड्रामा कॉम्पिटिशन रंगभवनला व्हायची ती, आणि VJTI कॉलेजला असताना भारतीय भवन जे ना तिथे जे आहे ना इंटर कॉलेजिएट ड्रॅमॅटिक कॉम्पिटिशन व्हायची. तर ठीक आहे, त्यातलं काही बेस्ट प्राईज मिळाले अनेक वेळेला, हौस होती VJTIला असतानासुद्धा. नंतरसुद्धा एक 2-3 सिनेमासुद्धा प्रोड्यूस केले, छोट्या मोठ्या काही भूमिका त्याही गंमत म्हणून केल्या.
काय?
पण काय माहिती का, नेता अभिनेता त्याच्यामध्येच नेता आहे,
हा, अभिनेत्यामध्येच नेता आहे.
दोन्ही आहे ना त्याच्या, अभिनेता त्याच्यात नेता हा त्याचा समावेश असल्यामुळे आता ह्या भूमिकेत आहे.
हां.
आणि रोज नवीन नवीन स्क्रिप्ट आमच्या पुढे असतं आहे, रोज नवीन नाटक अप डाऊन चालू असतात ते सगळे. त्यामुळे सातत्य आहे आमच्या नाट्याला. दी एंड नाही आहे हो. जे आता पहिला जो पडदा,
म्हणजे तिसरी घंटा झाली ती झालीच आहे.
अजून ती घंटाच होणार नाही, तिसरी घंटा होणारच नाही ती राजकारणाला. काय ज्यावेळेला लोकच निवृत्त करतात त्यावेळेला समजायचं, किंवा जेव्हा ज्या वेळेला तुमच्यासारखे लोक आम्हाला बोलवणार नाहीत त्यावेळेला समजायचं की आपली तिसरी घंटा वाजली.
हां. हां. नाही नाही, तुम्ही कायम चर्चेत असता, कारण बऱ्याच स्क्रिप्ट तुम्ही हाताळता. गेल्या काही कालावधीत जी आरक्षणाच्या संदर्भातली सगळी संहिता हाताळल्या गेली, त्यातनं जो तोडगा काढण्यात आला, काय तुमची नेमकी भूमिका आहे? तुम्हाला असं वाटतं का की ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय?
नाही, मराठा समाजाला आरक्षण द्यायला माझा कधीही विरोध नाही आणि त्याप्रमाणे ते दिलंयसुद्धा.
नाही, बरोबर.
खरं म्हणजे 2019च्या अगोदर मराठा समाजाचे मोर्चे निघाले, पटेल समाजाचे गुजरातमध्ये, गुज्जर समाजाचे पुढे राजस्थान, जाटवरती आणखीन, आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला आरक्षण द्या. परंतु ते आरक्षण जे आहे या 50% मध्ये जे OBCमध्ये ते बसू शकत नव्हते, कारण ते सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत.
बरोबर.
आदिवासीमध्ये बसत नाही ते दलितांसमोर, तर मग बसणार कुठे? आणि मग मोदी साहेबांनी EWS काढला आणि त्याची जी उद्देशिका आहे त्या कायद्याची, त्याच्यामध्ये हेच म्हटलेलं आहे की काही समाज हे शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत, आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, पण त्यांना आरक्षणामध्ये प्रवेश नाही, कारण ते सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी EWS 10% त्यांनी काढलं आणि त्याचासुद्धा फायदा हा मराठा समाजाला मिळाला.
बरं. बरोबर.
सरकारनं सांगितलं की 10%मध्ये 8% केवळ एकच समाज म्हणजे मराठा समाज, त्याला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला. <clears throat> त्याच्यानंतर गुजरात, राजस्थान, हरियाणा सगळे आंदोलनं थांबले, महाराष्ट्रातलं आंदोलन सुरूच राहिलं आणि मराठा आरक्षणच पाहिजे आम्हाला. बरं, मराठा आरक्षण दिलं 10% आणखी. तरी आता ते म्हणतायत की आम्हाला OBCतूनच आरक्षण पाहिजे.
तो हट्ट काय आहे मग त्यांचा?
मग आता पहिल्यांदा एक सांगा की तुम्ही मराठा समाज OBC आरक्षण पाहिजे, मग आता एक स्वतः त्यांनी कोणीतरी सांगा की आम्हाला मराठा आरक्षण जे दिलेलं आहे काय आम्ही त्याचा त्याग करतो.
EWSचा.
EWSचा पण त्याग, मराठा आरक्षण दिलं ना वेगळं, त्याचा पण आम्ही त्याग करतो, EWSचा पण त्याग करतो.
बरोबर.
एखाद्या नेत्याने येऊन सांगा ना आणि मग मागणी करावी. जर तिकडे तुम्ही असेल तर तुम्हाला इकडे कसं काय मिळू शकतं? पण तरीसुद्धा मग ते बॅकडोरने जे आहे कुणबी वगैरे नोंदी बिंदी करा. म्हटलं ठीक आहे, जर खरोखर कुणबी कुठचे असतील हैदराबाद इकडे तिकडे सापडलं तर बाबा ते घ्या, हरकत नाही, काय करणार आपण.
गॅझेटियर, सातारा गॅझेटियर.
आता दुसरी मागणी सुरू झाली, हैदराबाद गॅझेट जर मंजूर केलं इथे तर आता बाकीचे लोक म्हणायला लागले जे आमच्या इथे भटक्या विमुक्त वगैरे त्या त्या समाजातले काही लोक की आम्ही त्यावेळेला हैदराबाद स्टेटमध्ये जे आहे तिकडे STमध्ये होतो, मग आता आम्हाला तुम्ही हैदराबाद गॅझेट जर घेतलेलं आहे, मान्य केलं आणि तिथले कुणबी तुम्हाला मान्य आहेत, मग तिथले STसुद्धा तुम्ही मान्य करा ना आम्हाला.
बरोबर.
आता ती मागणी सुरू झाली. प्रश्न असा आहे की तरीसुद्धा आम्ही म्हटलं जाऊ देत काय, आणि त्यासाठी शिंदे कमिटी जी आहे काही वर्ष काम करते, त्यांनी गावागावात गेले, तेलंगणात गेले, सगळे जे आहेत कागदपत्र त्यांनी पाहिले आणि त्या नोंदी त्यांनी शोधून काढल्या आणि दिल्या. आम्ही काय म्हटलं नाही, जाऊ देत. पूर्वी आमच्याकडे फक्त 250 लोक होते, 250 जाती होत्या, आता 375 जाती आल्या.
बरोबर.
त्याची एक पद्धत आहे, आयोगाकडे जायचं, आयोग चौकशी करतं आणि नंतर कोणाला नाही सांगतं, कोणाला हो हो म्हटलं की ते मंत्रिमंडळाकडे तर आम्ही ते पास करतो.
बरोबर.
मराठा समाजाला कालेलकर आयोगाने नाही सांगितलं, मंडल कमिशनने नाही सांगितलं.
नाही सांगितलं.
मग हे 93 सालानंतर, 1993 नंतर आयोग सुरू झाले. त्याच्या अगोदर फक्त गव्हर्नमेंट करायचं, पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता याच्यापुढे आयोग. मग आयोगाने मग देशमुख आयोग, तुमचा खत्री आयोग, बापट आयोग, सराफ आयोग, 4 आयोग त्यांनी नाही म्हणून सांगितलं. काय एक गायकवाड आयोगाने त्यांना सांगितलं बाबा द्यावं. ती सुद्धा केस जी आहे सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही, हा समाज मागास नाही, सामाजिकदृष्ट्या मागास नाही, मागास नाही, त्यामुळे त्यांना OBCमध्ये घेता येणार नाही.
सामाजिकदृष्ट्या मागास नाही.
परत हायकोर्टाचे 2 डिसिजन असे आले की कुणबी वेगळे आहेत, मराठा वेगळे आहेत.
मराठा वेगळे आहे, पण ते म्हणतात आम्ही कुणबी मराठा आहे म्हणून असं.
त्यामुळे आता कुणबी मराठा, मराठा कुणबी, खरं म्हणजे त्यांनी सांगितले कुणबी मराठा, मराठा कुणबी ही जातच नाही आहे, जात कुणबी आहे किंवा मराठा आहे.
बरं,
पण आम्ही तेही म्हटलं जाऊ दे, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा ते. आता प्रश्न काय आहे की हैदराबाद गॅझेट गॅझेटियर येऊ दे बाबा, आता गॅझेटियर आहे.
गॅझेटियर, सातारा गॅझेटियर.
आता त्या गॅझेटमध्ये जे आहेत आम्ही त्यांना दाखवलं 1921चं, 1931चं, आणि त्याच्यात स्पष्ट म्हटलेलं आहे की कुणबी एवढे आहेत, मराठा एवढे आहेत, याचा अर्थ दोघे वेगवेगळे आहेत. आम्ही म्हटलं कुणबींना द्या ना तुम्ही द्या, आम्ही कुठे नाही म्हणतो, काही विरोध नाही.
बरोबर, तुमचा विरोध नाही.
पण त्यांचं आता म्हणणं काय आहे की आम्हाला मराठा समाजाला द्या. त्यामुळे तर काय झालं की हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदी त्यांच्या आहेत, त्यांचा प्रश्न तिथे थांबला. तिथून पुढचाच प्रश्न सुरू झाला, ते म्हणजे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र कसं देता येईल असा हा GR आहे, तो वाचून बघा. बरं, त्याच्यामध्ये एक तासा अगोदर हा जो GR दिला शेवटला जरांगेंना, त्याच्या अगोदर एक जो आणला मूळ GR, त्याच्यामध्ये पात्र मराठा व्यक्तीला द्या असं, त्याने तो पात्रसुद्धा म्हणजे पात्र शब्द काढून टाकला, बरोबर.
काढून टाकला. बरोबर.
आणि मग दुसरा एका तासामध्ये आला, मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी सर्टिफिकेट द्यायचं असेल तर खालील क्रायटेरिया पूर्ण करायचं. अरे असं कसं होईल? आता पॅन्डोरा बॉक्स ओपन झाला, मग कुणी माता येईल त्याच्यामध्ये? हे असं शक्यच नसतं. एखाद्या समाजाला असं ओपन करणं, त्याला जर यायचं असेल तर मग त्याने ते आयोगाकडे जा. पण आयोगाला टाळून, हायकोर्टाचे निर्णय बाजूला सारून, सुप्रीम कोर्टाचे निर्णय बाजूला सारून तुम्हाला कसं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या असं कसं सांगता येईल? म्हणजे OBCमध्ये घ्या हे नव्हे.
तुम्ही नाराज आहात?
मी नाराज म्हणजे असणार ना हो. एका बाजूला तुम्ही सांगता की OBCमध्ये त्यांना आम्ही धक्का लावणार नाही आणि दुसरीकडे जे आहेत तुम्ही एवढे मोठे समाज जर त्याच्यामध्ये आले तर मला तुम्ही सांगा धक्का लागणार नाही? साधा मनुष्य सांगेल, एका घरामध्ये 10 माणसं राहतात, आम्ही त्या 10 माणसाला धक्का लावत नाही, त्यांना बाहेर काढत नाही, मग फक्त आम्ही दुसरी 10 माणसं आणखीन घुसवतो. अरे म्हणजे त्या पहिल्या 10 माणसाचं काय, त्यांच्यावर अडचण येणार की नाही येणार?
येणार.
येणार ना, जागेमध्ये याच्यात त्याच्यात तोच प्रकार आहे. वाटेकरी होणार की नाही? झालेच ना.
मुख्यमंत्री म्हणतात आम्ही छगन भुजबळांशी चर्चा केली आहे, ते काही नाराज नाही आहेत, ते काही नाराज होऊन मंत्रिमंडळाच्या बैठकीतनं उठून गेले नाही, आम्ही त्यांचं समाधान केलंय, मसुदा त्यांना विचारून ठरवला.
नाही मी नाही, सॉरी, हा मसुदा आम्हाला कुणालाही विचारात न घेता झालेला आहे. हरकती, सजेशन्स ज्या आहेत, सूचना, त्यासुद्धा मागवण्यात आलेल्या नाहीत.
नाही,
अचानक आणून एक परिस्थिती, विशिष्ट परिस्थिती निर्माण झाली त्या भागामध्ये, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हायकोर्टात ते त्याच्यामध्ये त्यांना बोलावं लागलं आणि मग नंतर मोठा पोलीस फोर्स आला आणि त्यातून एक अशी एक विचित्र परिस्थिती झाली. आणि त्या परिस्थितीच्या पोटी जो आहे हे पटापट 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 एक म्हणजे एक निर्णय, एक GR एका तासात ताबडतोब दुसरा बदलून तो म्हणाला हे नाही पाहिजे, बरं नाही पाहिजे, चल ताबडतोब. हे जे आहे हे त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये झालं. तो ड्राफ्ट आम्हाला कुणालाही माहिती नाही, मंत्रिमंडळात सुद्धा माहिती नाही. ती उपसमिती जी आहे त्यांनी तो केला, मुख्यमंत्र्यांना वगैरे दाखवला असेल, मंत्रिमंडळासमोर सुद्धा आला नाही, इतरांच्या सुद्धा हरकती आल्या नाही. प्रश्न असा आहे की हे अशा रीतीने तुम्हाला एखाद्याचा आरक्षणाचा दरवाजा ओपन करण्याचा अधिकार कुणाला नाही आहे हो. त्याच्यावर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात तुम्ही त्यांना कशा ओव्हररूल करणार? तर माझा जो आहे मंत्र्यांना, मुख्यमंत्री कोणाला मी काही नाराज नाही आहे. मला फक्त जो अचानक हे जे काही त्या घाईपोटी जे केलेलं आहे, दबावापोटीच झालं ते.
दबावपोटी झालं.
आणि म्हणून आता दुसरा काय मार्ग आहे? फक्त कोर्टात जाऊन तो नीट करून घेणं. त्याला काय रायडर्स, सूचना वगैरे काहीतरी इतर ते काहीतरी जे आहे त्याला बसवलं पाहिजे ना, म्हणून कोर्टात जायला पाहिजे. कारण राजकारणामध्ये सरकार जेव्हा एखादा निर्णय घेतं त्याला आपल्याला एक तर जे आहे की आंदोलन करणं आणि दुसरा मार्ग कोर्टात जाणं. आता आंदोलनं जे आहेत आम्ही सांगितलं की बा कायदा सुव्यवस्था सांभाळा, फक्त तुम्ही निवेदन द्या, गडबड काय करू नका. पण सगळीकडे जे आहेत हे देत आहेत, खूप मोर्चे निघत आहेत, ते देत आहेत शांततेनं. पण दुसरा
म्हणजेच ओबीसी समाज येणाऱ्या कालावधीत आक्रमक भूमिका घेणार आहे.
नाही नाही झाला, घेत आहेत ना, तुम्हीच दाखवताय.
झाल्या, घेतायत.
त्यामुळे त्याला मार्ग काय आता शांत करणं, किंवा आम्ही कोर्टात जातो, कोर्टातून त्याच्यावर जे आहे काहीतरी निर्णय आम्ही तो घेतो. बरं, असं आहे की आज तुम्ही सांगाल, मी सांगेल, काळजी करू नका, OBCमध्ये धक्का लागणार. अरे पण ते जे दस्तावेज ऐवज जो तयार होतो, उद्या तुम्ही नाही मी नाही, काय पुढे आणखी जेव्हा तोच जे डॉक्युमेंट ते राहील तयार तसंच, त्याचा कोण कधी गैरफायदा घेईल कोण सांगणार, काय सांगणार. त्यामुळे सरकारी डॉक्युमेंट्स आपण जेव्हा तयार करतो, कानून तयार करतो, रूल तयार करतो, ते योग्य रीतीने जर असेल किंवा मग आपण आपली जे आहे कर्तव्य पार पडलं पाहिजे, हे चूक आहे हे दुरुस्त करून ठेवा. तर ते कर्तव्य पार पाडण्यासाठी मला जे जे काही करावं लागेल ते शांततेनं, लोकशाही मार्गाने ते मला करायला पाहिजे.
शेवटचा प्रश्न जाता जाता, कायद्याच्या चौकटीत टिकेल जे काय आता घडलेलं आहे?
ते आता मी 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 ते सांगण्यापेक्षा आम्ही कोर्टात जाणार आहोत. आम्ही नाही गेलो तर कोणीतरी जाणारच आहे, ते काही थांबणार नाही. आणि कोर्ट पाहिलं ना आता मग काय आहे ते, आणि ते मग इथे नाही तर तिथे सुप्रीम कोर्टापर्यंत जाईल. पण एक लक्षात ठेवा, जर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा, आधी कोर्टामध्ये सुद्धा जर असा निर्णय जर झाला तर हा पॅन्डोरा बॉक्स ओपन होईल पूर्ण देशामध्ये. मग जाट, मग पटेल, मग सगळे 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 त्यांचे दरवाजे मोकळे होतील, कारण हा प्रेसिडेंट दाखवला जाईल. आता कोर्ट काय ठरेल, मी काय एवढं काय वकील नाही, विधिज्ञ नाही, पण जे काय थोडंफार ज्ञान आहे त्यातलं त्याच्यावर बोलतो आहे मी.
अगदी जाता जाता संजय राऊत असं म्हणतात की मंडल आयोगाच्या विषयाला घेऊन तुम्ही शिवसेनेतनं बाहेर पडला, आता हा सगळा वाद सुरू असताना इथून देखील तुम्ही राजीनामा देऊन बाहेर पडायला पाहिजे.
हो, हां हां, त्यांना वाटणं ते स्वाभाविक आहे, पण रोज त्यांना नवीन नवीन काहीतरी बोलल्याशिवाय होत नाही. बघू ना, माझं काम जे आहे की मंडल आयोग निर्माण, इम्प्लिमेंट करणं, लागू करणं, तुम्ही पवारसाहेब मुख्यमंत्री असताना करून घेतलेला आहे का, तो टिकवण्यासाठी मी आता प्रयत्न करतो. मग ते सरकारमध्ये राहूनसुद्धा मला करता येईल, कोर्टात जाऊनसुद्धा करता येईल का. परंतु जे आहे ठीक आहे, राऊत साहेबांना म्हणा तुम्हीसुद्धा जे आहे गरीब समाजाच्या बाजूनं बोलायला लागला तर आणखीन आनंद होईल मला.
जी, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.